हाय, नमस्कार. मी सौरभ गोखले, अ, कलावंत ट्रस्टचा चेअरमन आहे आणि अ, कलावंत ढोलताशा पथक हे सर्व तुम्हा सर्वांना माहिती आहे. आम्ही एक नवीन मोहीम हाती घेतोय, ती म्हणजे डॉल्बी डी जे सिस्टीम्स या अनेक उत्सवांमध्ये, उत्सवांच्या मिरवणुकांमध्ये स्पेशली आपल्याला बघायला मिळतात. आणि यावर्षी पुण्याच्या गणेशोत्सवातला अनुभव पाहता आम्ही कलावंत ट्रस्टकडनं हा निर्णय घेतला की प्रशासनापर्यंत एक निवेदन आपण पाठवावं की कुठल्याही उत्सवामध्ये, सणाच्या मिरवणुकांमध्ये, अ, महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या असतील, त्यांच्या मिरवणुकांमध्ये डी जे डॉल्बी सिस्टीम्सना पूर्णपणे बंदी केली जावी. आणि त्याचबरोबर, कारण त्याच्याबरोबर येणारे अनेक जे दुष्परिणाम आहेत, शारीरिक दुष्परिणाम जे लोकांना अनुभवायला मिळतात, त्याचबरोबर अ, अ, जी गर्दी, अ, अ, अन अननेसेसरी गर्दी आपल्याला अनुभवायला, त्याच्यामुळे होणारे वाहतुकीच्या बाबतीतले खोळंबे जे असतात किंवा प्रशासनावर येणारा जो ताण असतो, अनेक रिलेटेड गोष्टी अशा आहेत की ज्याच्यामुळे हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. त्यासाठी आम्ही हा स्टँड घेतोय की हे निवेदन, अ, या बंदीचं निवेदन आम्ही सरकार बंदीची मागणी करणारं निवेदन आम्ही प्रशासनापर्यंत नेणार आहोत. आणि जनमानसामध्ये आम्ही अ, त्यांना आवाहन करतो आहे की प्रत्येकाने ज्यांना आमचा हा निर्णय किंवा आम्हाला हे नागरिकांकडनं ही मागणी अ, प्रशासनापर्यंत केली जावी हे योग्य वाटतं, त्यांनी आम्हाला येऊन तिथे आपली स्वाक्षरी देऊन अ, त्या त्यात आपला पाठिंबा नोंदवावा, जेणेकरून जितक्या जास्तीत जास्त नागरिकांकडनं पाठिंबा या मोहिमेसाठी आम्हाला मिळेल तेवढं आपल्याला ते स्ट्रॉंग निवेदन आपल्याला प्रशासनापर्यंत, पोलिसांपर्यंत, अ, शासनापर्यंत नेता येईल आणि त्यातून कदाचित एक चांगला बदल घडला तर घडू शकेल. त्याचबरोबर पारंपरिक कलाप्रकार असतील, पारंपरिक वाद्य असतील, त्यांनाही कुठेतरी प्रोत्साहन मिळेल. अनेक वर्ष म्हणजे पुण्याचा गणेशोत्सव हा या पारंपरिक कलांबद्दल, कलाप्रकारांबद्दल, वाद्यांबद्दल हा ओळखला जायचा, पण अ, गेले काही वर्ष आणि एस्पेशली ह्या वर्षी तो डी जेच्या धुमाकूळीमुळे खरं तर गाजला. त्यामुळे आत्तापर्यंत इतक्या वर्षात कधी नव्हते ते चौतीस तासाच्या वर चाललेली मिरवणूक लोकांनी अनुभवली आणि त्याच्यामुळे अनेक प्रॉब्लेम्स लोकांना अनुभवायला मिळाले. अ, बहिरेपणा, अ, अनेक ई एन टी लोकां सर्जन्सकडे लागलेल्या रांगा असतील किंवा स्ट्रोब लाईट्स, लेझर लाईट्स त्या डी जे वॉल्सवर असलेले, ज्याच्यामुळे लोकांच्या अ, डोळ्यांना प्रॉब्लेम्स झाले, असे अनेक प्रकार लोकांनी अनुभवले. आणि त्याच्याशी रिलेटेड खूप गोष्टी आहेत ज्याच्याबद्दल अ, ज्या सॉल्व्ह होऊ शकतात, जे प्रश्न अ, निकालात निघू शकतात जर या डी जे आणि साऊंड सिस्टीम्सवर बंदी आली. आमची मागणी इतकीच आहे की या मिरवणुकांमध्ये sound system, D J system, Dolby system नसाव्यात. कुठल्याही उत्सवाच्या मांडवामध्ये सिस्टीम लावायची नाही लावायची, तिथे साऊंड वापरायचा नाही लावायचा, हे प्रशासनाच्या परवानगीवर ते मंडळ ठरवू शकतं. त्याच्याबद्दल आमचा काही प्रॉब्लेम नाही, ती त्यांची पर्सनल स्पेस आहे. पण जेव्हा एखादा जेखा जेव्हा एखादं मंडळ, जेव्हा एखादा उत्सव हा रस्त्यावर मिरवणुकीच्या स्वरूपात येतो, तेव्हा आजूबाजूच्या रहिवाशांना होणारा त्रास, शारीरिक हानी, ध्वनी प्रदूषण हे लक्षात घेता याच्यावर बंदी यावी एवढीच आमची मागणी आहे आणि त्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करतो.
सर,
वेळ आणि हे.
हां, येस.
मोहिमेचं स्वरूप कसं असणार आहे आणि कुठले कुठले कलाकार त्या दिवशी तुमच्यासोबत दिसतील?
मोहिमेचं स्वरूप असं असेल की आम्ही निवेदनावर काम करतोय, निवेदन तयार असेल त्या दिवशी ते निवेदन तिथे आम्ही डिस्प्ले स्वरूपात लावू की हे निवेदन आपल्याकडनं प्रशासनाकडे दिलं जाईल. त्याच्या खाली सह्यांसाठी जागा असेल की माझं याला अनुमोदन आहे किंवा माझा याला पूर्णपणे सपोर्ट आहे आणि तिथे नागरिकांनी सही करायची आहे आणि ते सर्व नागरिकांच्या सह्या आल्यानंतर हे हे निवेदन आम्ही सरकारसमोर नेऊ, प्रशासनाकडे नेऊ. माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून आम्हाला हे निवेदन द्यायचं आहे की याबद्दल काहीतरी अर्जंट लेवलवर ॲक्शन घेणं गरजेचं आहे. कारण फक्त गणेशोत्सवच असा नाही तर आपण अनेक उत्सव वर्षभर आपल्या राष्ट्रात घडत असतात, महाराष्ट्रात घडत असतात, तर त्यासाठी कुठेतरी एक मोठा बदल आपण सगळे मिळून नागरिक म्हणून घडवू शकतो, त्यासाठी हे निवेदन असेल. येत्या रविवारी सकाळी नऊ वाजल्यापासून बालगंधर्व कला रंगमंदिराच्या प्रांगणात आम्ही ही मोहीम राबवत आहोत, जिथे नागरिकांनी येऊन आम्हाला ह्या पाठिंब्यासाठी सही करायची आहे. त्याचबरोबर ज्यांना तिथे स्वतः येणं शक्य नसेल त्यासाठी आम्ही डिजिटल पिटिशन साईन करण्याची पण सोय करतोय. सो ते डिजिटल पिटिशन जर एखादी व्यक्ती आली आणि तिच्या त्यांच्या नातेवाईकांना किंवा मित्रमंडळींना येता आलं नाही तर ते त्यांना आम्ही ती लिंक देऊ, जे जेणेकरून ते डिजिटल पिटिशन ते त्यांना फॉरवर्ड करून साईन करू शकतात. आणि आमच्याकडून हा कलाकारांकडनं आणि कलावंत पथकाकडनं, कलावंत ट्रस्टकडनं हा एक छोटासा प्रयत्न आहे. आम्ही करून बघायचं ठरवलं आहे हा प्रयत्न की आपण जर एक चांगला उपक्रम हाती घेऊन जर चांगला बदल आणि घडवू शकत असू तर त्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे. आणि आपल्या गणेशोत्सवाची, आपल्या उत्सवांची, आपल्या शहराची, शहराचं पावित्र्य टिकवण्यासाठी मला वाटतं हे सर्वांनी करावं आणि त्यासाठी आम्हाला शक्यतोवर तुम्हाला जमलं तर पाठिंबा द्यावा. करायला लागतोय. डॉल्बी सिस्टीम्स असतील, साऊंड सिस्टीम्स, यामुळे त्या मिरवणुकांमध्ये होणारा जो त्रास आहे तो त्यांना अनुभवायला मिळाल्यामुळे कुठेतरी आता पुणेकर त्याच्यापासून दूर जायला लागलाय. आणि हे गणेशोत्सवाचं बदलणारं आणि वाईट तऱ्हेने बदलणारं स्वरूप हे कुठेतरी भयंकर डिस्टर्बिंग आहे. त्यामुळे आम्हाला ॲज यंगस्टर्स असं कुठेतरी वाटलं की ह्याबद्दल आपण आवाज उठवणं गरजेचं आहे. कारण कुठेतरी लोकांच्या मनात हे किंतु परंतु असतात की मी जर हे बोललो तर माझ्यावर लोक टीका करतील किंवा माझ्या विरोधात लोक उभी राहतील. पण आम्ही स्वतः गेली बारा वर्ष गणेशोत्सवाचा भाग आहोत, गणेशोत्सवाचा भाग आवर्जून होतो. लोकांमध्ये उतरून आम्हाला या उत्सवात त्यांच्याबरोबर सहभागी होऊन त्याचा आनंद लुटायची इच्छा असते. पण कुठेतरी लोकांना डिस्टर्ब होताना यावर्षी आम्ही खूप बघितलं आणि लोकांना होणारा त्रास बघितला. त्या डीजे सिस्टीम्समुळे अक्षरशः सहा सहा तास एका ठिकाणी थांबून राहिलेल्या मिरवणुका आम्ही बघितल्या. ती झालेली अलोट गर्दी, त्या गर्दीमध्ये कधी नव्ह ते मी पुण्यात टिळक रोडवर, टिळक रोडच्या गल्ल्यांमध्ये इतर आजूबाजूच्या रस्त्यांमध्ये म्हणजे तेव्हा खरं तर दारूबंदी असते, ड्रायडे असतो त्या ह्याच्यात, पण दारूच्या बाटल्यांचे खच पाहिले, गल्ल्यांमध्ये उभं राहून दारू पिणारी लोकं पाहिली आणि हे कुठेतरी खूप डिस्टर्ब करणारं आहे. कारण मला वाटतं लोकमान्य टिळकांनी ज्या उद्देशाने हा उत्सव सुरू केला, ज्या उद्देशाने त्यांचा उद्देश हा होता की जनमानसाला एकत्र आणून त्याच्यातनं काहीतरी विधायक घड घडणे. आणि खरंच आम्ही हे गेले अनेक वर्ष अनुभवतही होतो की आपले उत्सव हे नेहमी जातीपातीच्या पलीकडे जाऊन साजरे केले जातात, त्यात सर्वजण कोणालाही एकमेकाला जात न विचारता सहभागी होतात, परंतु कुठेतरी तो मेन उद्देश त्यातला हरवत असेल आणि एका विचित्र पद्धतीने तो साजरा केला जाणार असेल तर कुठेतरी हे थांबवणं गरजेचं आहे. आणि त्यात लोकांनी, नागरिकांनी पुढे येऊन हे जर उचलून धरलं नाही तर कदाचित ते होणार नाही. आणि बरेच वेळेला लोक असेही विचारतात की तुम्ही याच्याबद्दल प्रशासनाला जबाबदारी धर जबाबदार धरता का? तर प्रशासनाला जबाबदार धरू आपण शकत नाही, कारण प्र प्रशासनात जी लोक आहेत त्यांच्यावरही लिमिटेशन्स आहेत. कारण उद्या इतकी आलोट गर्दी झाली, समजा पोलीस बांधवांकडचे काही ठराविक मंडळी जर तिथे असतील किंवा प्रशासनाशी रिलेटेड महानगरपालिकेचे काही लोक असतील ज्यांना ते थांबवण्याचा अधिकार आहे, परंतु एवढा जर मॉब मेंटॅलिटी आपण ज्याला म्हणतो, एवढा जर मॉब अंगावर आला किंवा त्याच्याबद्दल काही झालं तर उद्या प्रत्येकाला स्वतःच्या जीवाची तेवढीच काळजी आहे. त्यामुळे प्रशासनावरही अत्यंत मोठ्या प्रमाणावर लिमिटेशन्स आहेत. पण कुठेतरी मला वाटतं ह्या चालीरीती ज्या आहेत त्या डीजे आणि साऊंड सिस्टीम्स मिरवणुकांमध्ये येणं हे कुठेतरी बंद झालं पाहिजे, कारण त्याच्यामुळे होणारे शा शारीरिक दुष्परिणाम जे अनेक लोकांना अनुभवायला मिळतात. माझे आईवडील डॉक्टर आहेत आणि गेले दोन दिवस मी रिपोर्ट्स पाहतोय की त्यांच्या अनेक आता I M A Indian Medical असोसिएशनच्या रिलेटेड लोकांकडनं त्यांना येणार आहे की गणेशोत्सवाच्या मिरवणुकीनंतर सडनली हिअरिंग लॉस, बहिरेपणा येण्याच्या रुग्णांमध्ये प्रचंड प्रमाणावर वाढ झाली आहे because of those music system. त्याचबरोबर स्ट्रोब लाईट्स असतील, त्यांचे जे लेझर लाईट्स असतात त्याच्यामुळे डोळ्याला दुखापत झालेली अनेक लोक आहेत. त्याचबरोबर मला हेही माहिती आहे, मी सिटीमध्ये राहिलेला माणूस, मी म्हणजे बाजीराव रोडवर माझा जन्म तिथे झालेला आहे, त्या भागात मी वाढलेलो आहे, नूतन मराठी शाळेचा विद्यार्थी आहे. त्यामुळे त्या भागातली लोक गेल्या काही वर्षांमध्ये जेव्हा गणेशोत्सव असतो, मिरवणुका असतात, त्या दरम्यान आपलं घर सोडून ते बाहेर जातात. आणि हे अत्यंत डिस्टर्बिंग आहे की दुसऱ्या लोकांच्या एन्जॉयमेंटसाठी जर तिथे राहणाऱ्या एखाद्या रहिवाशाला स्वतःचं घर सोडून जावं लागत असेल, कारण त्यांना तो होणारा त्रास तिथे तो असह्य झाल्यामुळेच लोकांना हे पाऊल उचलावं लागतं. सो हे कितपत योग्य आहे याचा विचार होणं गरजेचं आहे. आणि फॉर्च्युनेटली माझं काही साऊंड व्यावसायिकांबरोबर पण बोलणं झालं आणि अत्यंत चांगली चर्चा झाली. त्यांचं म्हणणं हेच होतं की दादा, साऊंडचा व्यवसाय खूप चॅलेंजिंग असतो, आमच्या खूप मोठमोठ्या इन्व्हेस्टमेंट्स पण त्यात असतात. सो असं आम्ही त्यांना तेच म्हटलं की साऊंडचा व्यवसाय जो आहे, साऊंड हा आमच्या क्षेत्राशी पण रिलेटेड व्यवसाय आहे, त्यामुळे साऊंडवर बंदी आणावी हे आमचं म्हणणंच नाहीये. मांडवाच्या आत त्या सेलिब्रेशनमध्ये अनेक मंडळं अशी असतात की त्यांचं लाइटिंगचं डेकोरेशन असतं, तिथे त्यांना साऊंड गरजेचा असतो, तिथे त्या पद्धतीने त्यांना डेकोरेशन करायचं असतं, त्याबद्दल आमची काहीच आमचा आक्षेप नाही. परंतु जेव्हा तो साऊंड रस्त्यावर उतरतो आणि त्याच्यामुळे वाहतुकीला खोळंबा होतो, अनेक त्याच्याबद्दल त्याच्यामुळे अनेक दुष्परिणाम आजूबाजूच्या रहिवाशांना, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना या बाबतीत अनुभवायला मिळतात, त्याच्याबद्दल आमचा आक्षेप आहे. त्यामुळे आम्ही हेच मागणं निवेदनाद्वारे सरकारसमोर ठेवणार आहोत की मिरवणुकांमध्ये मग त्या कुठलेही असो, गणेशोत्सव एवढंच आम्ही रिस्ट्रिक्टेड म्हणत नाहीये, आपले कुठलेही उत्सव, धार्मिक उत्सव, सण समारंभ, महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या या प्रत्येक गोष्टीत ज्या मिरवणुका काढल्या जातात त्याच्यात तुम्ही डीजे, डॉल्बी सिस्टीम्स याला कृपया बंदी करावी आणि तिथे पारंपरिक वाद्य, पा-, पारंपरिक कलाकार यांच्या कलांना प्राधान्य द्यावं, जेणेकरून त्यांनाही त्यांची कला दाखवण्याचं. पूर्वी अशी पद्धत होती, पुण्यात अनेक मावळवरनं पथकं यायची, मिरवणुकीत सहभागी व्हायची. आजकाल तेही प्रमाण आपल्याला खूप कमी झालेलं दिसतं, कारण त्यांना त्या पद्धतीने बोलावणी मिळत नाहीत. अनेक झांज पथकं असतील, अनेक लेझिम पथकं असतील, ती पूर्वी पुण्याच्या मिरवणुकांमध्ये स्वतःहून सहभागी व्हायला यायची, पण आता ते कुठेतरी खूप मागे पडले, कारण कुठेतरी डीजेनी इतकं आक्रमण केलंय आपल्या या संस्कृतीवर आणि ते फार डिस्टर्बिंग आहे. आणि हे खूप आम्हाला आम्हाला बघायला खूप डिस्टर्बिंग वाटलं. गणपती बाप्पाची मूर्ती, त्याच्यासमोर एक डी-, मोठी स्पीकरची भिंत आणि त्याच्यापुढे भयंकर पद्धतीने नाचणारी लोकं आणि त्याच्यावर लागलेली अत्यंत विचित्र गाणी. कुठेतरी आपणच आपल्या देवतांचा, आपणच आपल्या महापुरुषांचा याद्वारे आपण अपमान करतोय, ही जाणीव पण लोकांना होणं गरजेचं आहे. तर त्यामुळे जर तुम्हाला तो भक्तिभाव, त्या महापुरुषांबद्दलचा आदर जर तुम्हाला मिरवणुकीद्वारे दाखवायचा असेल तर त्याला खूप चांगल्या, त्याला खूप चांगले पर्याय आहेत. तुमच्याकडे वाद्य आहेत, तुमच्याकडे कलाकार आहेत वेगवेगळे, तुमच्याकडे दू-, दूर गावागावातून येणारे अजून टॅलेंटेड अनेक लोक आहेत जे त्या मिरवणुकीत सहभागी होऊन त्यांचं टॅलेंटचं प्रदर्शन करू शकतात आणि आपण आपली संस्कृती, त्या उत्सवाचं पावित्र्य अतिशय चांगल्या पद्धतीने जपू शकतो. त्यामुळे पुन्हा एकदा मी एवढंच म्हणेन की आमची डिमांड इतकीच आहे. आम्ही त्या निवेदनाद्वारे सरकारपर्यंत, प्रशासनापर्यंत, पोलिसांपर्यंत आम्ही इतकंच पोहोचवू इच्छितो की या मिरवणुकांमध्ये डीजे आणि डॉल्बी सिस्टीम्सना कटाक्षाने बंदी करावी आणि त्या गोष्टी आपल्या उत्सवात येऊन उत्सवाचं पावित्र्य भंग होणार नाही याची कुठेतरी आपण सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी हे आम्ही स्वाक्षरी कॅम्पेन या रविवारी करतोय की जिथे आम्ही नागरिकांना, सर्व ढोलताशा पथकातल्या लोकांना, सर्व ज्यांना या गोष्टीबद्दल काळजी वाटते त्यांनी येऊन तिथे सहभागी व्हावं आणि अनुमोदन असल्याची स्वाक्षरी त्याच्यावर करावी. त्या ज्या जमा झालेल्या स्वाक्षऱ्या असतील त्या आणि ते निवेदन आम्ही प्रशासनापर्यंत पोहोचवू आणि शक्यतो हा पाठपुरावा करायचा आमच्या आम्हाला जितकी आमची कपॅसिटी असेल त्याप्रमाणे आम्ही त्याचा पाठपुरावा करायचा प्रयत्न करू की हे आम्ही लावून धरू. आता सोलापूरमध्येही बघायला मिळालं की डीजे बंदी झाली आणि या अनेक गोष्टींमुळे जर बाकीच्या सर्व शहरांमध्ये, गावांमध्ये एफिशियंटली लोक हे करू शकत असतील तर जिथे हे उत्सव सुरू झाले, जिथे अनेक मोठ्या प्रमाणावर चळवळी सुरू झाल्या, त्या पुणे शहरामध्ये हे का घडत नाही? तर मला वाटतं ही ती वेळ आहे जी जेव्हा आपण हे करून दाखवू शकतो. आणि राज्योत्सव झाल्यानंतर त्याच वर्षी त्या उत्सवाचं स्वरूप चुकीच्या मार्गाला जाण्यापेक्षा आता ह्यानंतर ते अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण सर जगासमोर प्रोजेक्ट करू शकलो, आपली संस्कृती आपण, परंपरा आपण जगासमोर चांगल्या पद्धतीने प्रोजेक्ट करू शकलो, तर त्याच्यासारखं त्याच्यासारखी चांगली गोष्ट काही नसेल. त्यामुळे तुमच्याद्वारे, तुमच्या सर्वांद्वारे मी जनमानसाला हे आवाहन करेन की त्यांनी रविवारी आम्ही बालगंधर्वच्या प्रांगणात ही मोहीम करत आहोत, तिथे आमच्याबरोबर सहभागी व्हावं, तिथे ती सिग्नेचर आम द्यावी आणि तुमचं या मोहिमेला अनुमोदन असल्याची ती साईन आम्हाला मिळाली की आम्ही त्यानंतर ते निवेदन आणि त्या सर्व सह्या, स्वाक्षऱ्या ह्या आम्ही प्रशासनापर्यंत, सरकारपर्यंत पोहोचवू.
या सर्व मोहीम घेणार, पण याची सुरुवात कुठून झालेली आहे हे सुद्धा भाग आहे.
नक्कीच मला येस,
त्याला त्याला जोडून एक प्रश्न आहे की याच या सगळ्या ह्याच्यामध्ये जेव्हा उत्सव असतात, गणेशोत्सव असेल, इतर काही उत्सव असताना टायमिंग सुद्धा वाढवून दिलेले डीजे प्ले करण्याचं, मग त्याला जबाबदार कोण?
हो हो, हे मला वाटतं कुठेतरी ना लोक आवाज उठवत नाहीत हे ज्या वेळेला यांच्या लक्षात येतं ना तेव्हा या गोष्टी सुरू होतात. लोकांनी आधीपासूनच जर या गोष्टींना की नाही आम्ही हे अलाउ करणार नाही, मला तर आम्ही डोक्यात कुठेतरी हेही आलं होतं की माझा जर एक कॉलनी आहे, माझा जर कॉलनीतनं जाणारा रस्ता आहे, तर तिथल्या नागरिकांनी पुढाकार घेऊन की नाही डीजेचा रथ आम्ही इथे येऊ देणार नाही, आमच्या इथल्या नागरिकांना त्रास होतो, कुठेतरी आपण हा स्टँड घेण्याची पण खूप जरुरी असते. कारण शेवटी कसं आहे, एखाद्याला समजा आता व्होट बँक असेल किंवा काही लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी म्हणून काही मी निर्बंधमुक्त एखादी गोष्ट करतोय हे दाखवून लोकांना अट्रॅक्ट करण्याचे अटेम्प्ट हे जगभर सगळीकडेच होतात, आपल्याकडेच होतात असं नाही, सगळीकडे होतात. पण जर त्याला नागरिकांनी विरोध, आम्हाला हे पसंत नाही हे सांगण्यासाठी पुढाकारच घेतला नाही तर हे फोफावत जातं. आणि मला वाटतं तेच आपल्याला कुठेतरी अनुभवायला मिळतंय की आत्ता नागरिक पुढे येऊन बोलायला तयार. आता आम्ही जेव्हा आता काही गोष्टी घडल्यानंतर मिरवणुकीच्या नंतर आम्ही एक पोस्ट टाकली, त्यानंतर माझा एक व्हिडिओ लोकांसमोर आल्यानंतर मला मी माझ्या मित्रांनाही सगळ्यांना सांगत होतो की मला अशा अशा लोकांचे फोन येऊन गेले की ज्यांनी आतापर्यंत माझ्याशी कधी बोलायचा प्रयत्नही केला नव्हता आणि त्यांनी मला फोन करून सांगितलं की दादा तुम्ही हे बोलला ते फार महत्वाचं आहे, हे बोलणं गरजेचं होतं, कोणीतरी हे बोलणं गरजेचं होतं. पण मला वाटतं लोकांमध्ये कुठेतरी भीती असते की मी बोललो, मी लोकांच्या नजरेत आलो आणि चुकीच्या लोकांच्या नजरेत आलो आणि त्यांनी माझ्याबद्दल काही ॲक्शन घ्यायचं ठरवलं तर ही भीती त्या लोकांच्या मनात असल्यामुळे सहजरित्या लोक लोकांच्या समोर यायला तयार नसतात, ते दबून राहतात. आणि आता काय बऱ्याच लोकांना ही मेंटॅलिटी माहिती असते की आपण जरासा आवाज चढवला की लोक दबून राहतात आणि मग आपल्याला हवं ते करता येतं. पण कुठेतरी मला वाटतं नागरिकांनी हा पुढाकार घेणं गरजेचं आहे आणि आम्ही एक सजग नागरिक म्हणून आम्ही हे ठरवलं की आत्ता नाही तर कधीच नाही. कारण काय आहे, आपल्या आपल्या सर्वांना म्हणजे आता आपल्या आपल्या हे आपल्याला साधारण आपल्या डोक्यात भिनलेलं असतं की सहन करणे, सहन करण्याची जी वृत्ती आहे ना भारतीयांमध्ये ती फार पूर्वीपासून आहे आणि त्यामुळेच आपण अनेक गोष्टी सहन केलेल्या आहेत आणि त्या सहन करण्याच्या वृत्तीचा कुठेतरी लोक फायदा उठवत असतात. आणि मला वाटतं टीका करणं हा प्रत्येक माणसाचा गुणधर्म असतो. आपला आपण टीका सहज करू शकतो, पण ती टीका करण्याच्या ऐवजी आपण त्याच्याबद्दल कॉन्ट्रीब्यूट करून एखादी ॲक्शन इनिशिएट करू शकतो का, हा विचार फार कमी लोक करतात. आणि आम्हाला असं वाटलं की ही ॲक्शन इनिशिएट करू, प्रयत्न तर करायला हरकत नाही. उद्या पुढे जाऊन मला असं नाही वाटलं पाहिजे की मला शक्य होतं, त्या काळात मी याच्याबद्दल बोलू शकलो असतो, त्या काळात मी याच्याबद्दल आवाज उठवू शकलो असतो, पण मी केलं नाही जस्ट because मी घाबरून बसलो किंवा मी तो मला नाही वाटलं मी एवढा डेअरिंग स्टेप घ्यावी. सो एवढ्याच विचाराने आम्ही पुढे आलो की नाही, आपला आत्ता आपल्याला शक्य आहे, प्रयत्न करून बघणं शक्य आहे, होईल काय होईल नाही होईल, ते चांगलं होईल वाईट होईल हे भगवंताच्या हाती, पण मी प्रयत्न केला नाही असं मला पुढे जाऊन वाटायला लागलं.
बद्दल तुमचा कन्सर्न आहे खूप चांगला. तुम्ही कलाकार आहात, बरेच लोक तुम्हाला बघतात आणि त्याला अनुसरण करतात. पण याच्या व्यतिरिक्त अजून बरेच कन्सर्न आहे ज्याच्यावर जर तुम्ही बोललात तर अं, एका गोमध्ये तुमचे बरेच प्रॉब्लेम, म्हणजे समाजाचे बरेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
हो हो हो
जसं नॉईज पोल्युशन तर आहे, व्हायरल इन्फेक्शन्स आहेत, अं, परत एअर पॉल्युशन होतो, नदीत घाण होते.
हो
या सगळ्या गोष्टी जर तुम्ही एकत्र घेऊन चालला तर लोकांमध्ये अजून जास्त.
डेफिनेटली आमच्या निवेदनामध्ये आम्ही जे निवेदन तयार करतोय त्यातले काही की पॉइंट्स आम्ही मी आता प्रेस नोटमध्ये पण दिले आहेत, ते आम्ही हायलाईट करतोय. पण बाकी गोष्टी पण आम्ही त्याच्यावर डेफिनेटली त्याच्यात लिहिलं जाईल. पण आमचा फोकस आत्ता जर म्हणलं तर फोकस हा त्या ध्वनी प्रदूषण आणि या गोष्टींवर याच्यासाठी आहे, कारण यावर्षी जी भयंकर गर्दी आणि अनेक लोक म्हणजे आमच्या बाबतीत आमच्या पथकामध्ये गेले बारा वर्ष वादन करणाऱ्या मुलींना आज तागायत आम्ही कधी गर्दीमुळे त्रास झालेला, त्यांना रडताना, त्यांना आम्हाला सांभाळताना बघायची गरज पडली नव्हती. पुण्यात हा अनुभव कुठल्याही मुलीला कधी आला नव्हता की गर्दीमुळे आणि त्या गर्दीत आलेल्या वाईट अनुभवांमुळे त्यांना आम्हाला अक्षरशः म्हणजे आम्हाला त्यांना कंट्रोल करण्यासाठी आम्हाला तिथे प्रत्येकाला थांबून काळजी घेऊन हे करायला लागलं. सो आम्हाला कुठेतरी ते खूप डिस्टर्बिंग वाटलं, कारण पुणे मुंबई सारख्या सिटीज या खूप सेफ समजल्या जातात स्त्रियांसाठी, एस्पेशली अशा उत्सवांमध्ये सुद्धा. पण या वर्षीचा अनुभव फार भयं भयंकर होता आणि तो त्या रखडलेल्या, आणि कारण काय झालं, आम्ही अजून एक अनुभवलेली गोष्ट अशी होती की जर पारंपरिक वाद्यांची मिरवणूक असेल तर ती सलग चालत राहते, कारण त्यांना थांबून एका जागी, शेवटी माणूस आहे तो वाजवणार किती, त्याची कपॅसिटी, शारीरिक कपॅसिटी कुठेतरी संपते. पण जेव्हा डीजेच्या भिंती असतात ना, त्या भिंती तुम्ही सलग चोवीस तासही वाजवू शकता, एका जागी थांबून वाजवू, समोरची माणसं बदलत राहतात, समोर येऊन नाचणारी लोकं बदलत राहतात, त्यामुळे ती मिरवणूक सरकतच नाही. आणि हा अनुभव आम्ही चार तास एका जागी उभं राहून घेतला. आमची एक टीम तिथे आम्ही पाठवली होती की हल्लं की सांगा, आपल्याला स्पेस निर्माण झाली की. सो ती मिरवणुका त्या दिवशी पाच पाच सहा सहा तास एका जागी असलेल्या डीजेच्या भिंती पाहून आम्हाला ते खरंच फार भीषण वाटलं, कारण हा अनुभव अनुभवल्याशिवाय तो किती भयानक आहे हे कळणार नाही माणसाला.
दादागिरी वाढत चाललेली आहे. या विसर्जन मिरवणुकीमध्ये जवळपास तीन चार अशा घटना घडल्या ज्याच्यामध्ये ढोलताशा पथकांकडूनच नागरिकांना मारहाण झालेली आहे. त्याचे व्हिडिओ सुद्धा समोर आले.
अच्छा,
याबद्दल काय म्हणायचं तुम्हाला?
त्याला जोडून त्याला जोडून तुमच्या पण कलावंत पथकाकडून सुद्धा काही लोकांना
ढोलताशा पथकांनी त्यांची आडेदारी वाढते आणि त्यालाही होतोय.
हो, हे मी हे मी नक्की ऐकलंय, हे मी वाचायलाही मिळालं.
त्याला जोडून आहे, कलावंत पथकाकडून सुद्धा काही लोकांना ढकललं जातं मागं. मीडियातल्या लोकांशी सुद्धा वाद होतात दरवर्षी. कलावंत पथकाचे व्हॉलंटियर्स असतात त्यांचे.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही नाही, हे आम्हाला माहिती आहे की
मिरवणुकीत वादन करणं हे त्यांची कला दाखवणं,
पुढच्या वेळेस तुम्ही समज द्यायला पाहिजे.
मीडियातल्या लोकांचे वाद होतात,
दाखवून करणं योग्य आहे, पण रस्ता
हो हो राईट,
नागरिकांचे कलावंत पथकाचे सुद्धा वाद होतात. लक्ष्मी रोडला आम्ही स्वतः अनुभवलेला आहे.
म्हणून हे वादक मात्र असं दाखवतात की रस्ता आमच्या बापाचा आहे आणि आम्ही म्हणून म्हणेल तसं झालं पाहिजे, तर त्याच्या संदर्भात कारवाई झाली पाहिजे.
अक्षरशः नाही, हे चुकीचंच आहे. याच्या याला आम्ही याचा आम्ही कधीही समर्थन करत नाही. उलट त्याच्याबद्दल येणाऱ्या रिस्ट्रिक्शन्स जी दरवेळेला प्रशासनाकडनं घातली जातात की तुम्ही तीसच ढोल, एवढीच लोक पाहिजेत, ह्या वर्षीही ती रिस्ट्रिक्शन होती, पण ती कुठेही बघायला मिळाली नाही, ती कुठेही पाळली गेली नाही. हे चुकीचं होतं. आणि आम्ही दरवेळेला म्हणजे हे आता स्वतःची एक मोठेपणा म्हणून नाही, पण आम्हाला हे सांगायला खरंच खूप आवडतं. आमचं एक वादन होतं भांडारकर इन्स्टिट्यूटला, आणि तिथलं जे मंडळ, आम्ही स्थिरवादन घेतलं होतं, पण तिथे जे मंडळ आहे, ज्या मंडळाबरोबर त्यांचं असोसिएशन आहे, ते रस्त्याच्या साईडला आहे. तर त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली होती की आम्ही पोलिसांकडनं परवानगी घेतली आहे, तुम्ही लॉ कॉलेज रोडवर मध्ये वादन करा, आम्ही ट्रॅफिक थांबवणार आहोत. आम्ही तिथल्या तिथे निर्णय घेतला की कुठल्याही पद्धतीने आमच्या पथकामुळे जर लोकांना त्रास होणार असेल तर ते आम्ही करणार नाही. तुम्हाला मागच्या साईडला भांडारकर इन्स्टिट्यूटच्या आत वादन करायचं असेल तर आम्ही करू, नाहीतर आम्ही हे करणार नाही.
भले तुम्हाला त्याचा राग आला, पुढच्या वेळेला आम्हाला तुम्ही बोलावलं नाही तरी चालेल, पण त्या त्यांनीही ती बाजू समजून घेतली. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला सपोर्ट केला. ते म्हणले नाही दादा तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, आमच्याकडे पोलीस परवानगी आहे, पण तुम्ही म्हणत असाल तर आपण हे नको करायला. आणि मग आम्ही भांडारकर इन्स्टिट्यूटच्या, सो ही सेन्सिबिलिटी कुठेही पथकांनी, पथकाच्या मेंबर्सनी दाखवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आम्हाला अगदी हे शंभर टक्के माहिती आहे, आमच्या पथकातल्या लोकांकडनंही लक्ष्मी रोडच्या वेळेला अनेक लोकांना हे अनुभव आलेले आहेत धक्काबुक्की, की ज्यांना काय होतं ना कधी कधी या लोकांची एक्साइटमेंट, आम्हाला दरवर्षी या बाबतीत कष्ट करून लोकांना हे सांगावं लागतं की कुठल्याही व्यक्तीला कधीही हात लावायचा नाही, कुठल्याही पद्धतीची अरेरावी करायची नाही. पण बरेच वेळेला ना हा एक असतो की ते ह्युमन टेंडन्सी, तुम्हाला ती जी एक्साइटमेंट असते की मी लक्ष्मी रोडला वाजवतोय, मी कलावंत बरोबर वाजवतोय, मग त्याच्यात त्या त्या ह्याच्यात धक्काबुक्की लोकांना करणं, ढकलणं, या हे असे वाईट अनुभव येतात, अनेक वेळेला होतात. पण आमच्याकडनं आम्ही जितकं जास्तीत जास्त या लोकांना कंट्रोल करायचं तेवढं आम्ही, कारण आमचे स्ट्रिक्ट रूल्स आहेत, हे केल्यानंतर आम्ही पुढच्या वर्षी त्या व्यक्तीला पथकात ठेवत नाही. पण हे मला वाटतं इंडिव्हिज्युअल प्र-, प्रत्येक पथकांनी, अ, सांभाळायचा डेकोरम आहे आणि तो सांभाळला गेलाच पाहिजे. कारण अनेक अगेन त्या अशा वागणुकीमुळे परत आपण आपणच त्या उत्सवाचा पावित्र्य भंग करतोय. हे प्रत्येकाला रिअलाइज होणं खरंच गरजेचं आहे.
नाचत चाललंय पुण्यात, त्याच्याबद्दल कलावंत, कारण तुम्ही अनुकरणी असता, तुम्ही महापुरुषांचे चित्रपट साकारता किंवा वास्तवात तुम्ही चित्रपट सगळे साकारता, मात्र पुणे गेल्या अनेक वर्षापासून ड्रग्जमध्ये अडकलेलं आहे, त्याच्यावर कुठे कलावंत दिसत नाही.
हो हो बरोबर बरोबर, हो
तुम्ही अनुकरणी, तुम्हाला लाखो फॉलोअर्स करतात, फॉलो असतात आणि तुमची कोणतीही अनुकरणी असतात.
हो हो नाही, डेफिनेटली आम्हाला आम्ही या बाब याच्या पूर्ण अगेन्स्ट आहोत डेफिनेटली. पण इंडिया आत्ता जर तुम्ही आमचं जर, अ, या, अ, हो भूमी प्रतिष्ठान आणि अँटी नार्कोटिक्स बरोबर आम्ही कोलॅबोरेशन केलं होतं आणि त्याच्याबद्दल जनजागृतीची मोहीम आम्ही या गणेशोत्सवात केलेली होती. सो ती आम-, अ, खूप ॲप्रिशिएट करण्यात आली त्याबद्दलची. पण आम्ही पर्सनली ह्याच्याबद्दल एखादा इनिशिएटिव्ह घेतला, घेता आला तर आम्ही नक्की ते, ते पुढे जाऊन त्याच्याबद्दल काम करू, कारण आम्हाला मनापासून हे करायला आवडेल. कारण आ-, पुण्यामध्ये तुम्ही म्हणता तसं पब संस्कृती या गोष्टी खूप बोकाळल्या त्या गोष्टी. आणि आता काय झालंय, बरेच आपल्याकडे पूर्वी पुणे असं शांत होतं, जे पुण्यातली लोकं होती फार फार तर मुंबईची असतील, नाशिकची असतील, पण आता पुणे हॅज बिकम ग्लोबल किंवा देशभरातनं इतकी लोकं पुण्यात येतात की त्यामुळे आता ते हे कम्प्लिटली ग्लोबल शहर झालेलं असल्यामुळे ना इथे कदाचित, अ, त्यामुळे व्यवसायाला नॅचरली, अ, अनेक लोक कदाचित पब आणि या गोष्टींसाठी अप्लाय करतात आणि त्यांना कशा पद्धतीने त्या गोष्टी वर्क होतात, let's not go in that. पण त्यामुळे एकूणच आवाका वाढल्यामुळे या गोष्टी बोकाळल्यात. पण नक्की आम्ही त्याच्याबद्दलही काहीतरी ऍक्टिव्हिटी जरूर पुढे जाऊन करू.
एक बाईट करू.
काय झालं माहितीये का, आतापर्यंतचा आम्हाला डीजे
सर, एक प्रश्न होता.
सर सर एक मिनिट, मी त्यांचा एक उत्तर देतो फक्त. आतापर्यंतचा आमचा आलेला अनुभव हा या वर्षीच्या अनुभवाच्या कंपॅरिझन मध्ये फार बरा होता आणि या वर्षी आम्हाला जे लोकांचे त्रास अनुभव बघायला मिळाले ना, लोकांना होणारे त्रास ते फारच वेगळ्या लेवलचे होते. आम्ही स्त्रियांना होणारे त्रास बघितले, आम्ही त्या धक्काबुक्कीमुळे खाली पडलेले जर वयस्कर लोक असतील त्यांना झालेले त्रास बघितले. मी सर टिळक रोडच्या गल्ल्यांमध्ये निश्चित पडलेले प्राणी बघितले की जे बधीर झाले होते त्या डीजेमुळे. म्हणजे जनरली काय होतं, मी स्वतः एक ॲव्हिड डॉग लव्हर आहे, माझ्याकडे चार डॉग्स आहेत. ते पहिल्यांदा जर जास्त आवाज आला ते सैरभैर होतात, लपून बसतात, असं होतं. पण मी त्या आवाजामुळे अक्षरशः बधीर होऊन निश्चित होऊन पडलेली कुत्री बघितली. सो हे भयंकर डिस्टर्बिंग होतं या वर्षीचं जे एस्पेशली जी ज्या पद्धतीने ज्या गोष्टी घडल्या, त्यामुळे आम्हाला वाटलं की now it's high time, आता आपल्याला हे करणं गरजेचं.
सर, एक प्रश्न.